नमस्कार मित्रांनो, माझ्या Mahadev Bhimde Official चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी आहे नाकापल्लीमध्ये उभा आहे. अं, दोन दिवस झालं काय ऑर्डर मिळाली नाही, म्हणून म्हटलं जरा टायर जरा चेंज करून घ्यावेत. आणि पाऊस चालू झाला आहे. तुमच्याकडे कसा पाऊस आला आहे का नाही ते सांगा कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये. आणि आता मी क- इथं उभा आहे आणि हे आमचे भैयाजी टायर खोलायला लागले. अं, टायर पुढचे बदलून पावडर मारून घेते, कारण अं, उन्हाळ्यात अं, चाललेले असते, त्याच्यामुळे पावसाळ्यात जे उन्हाळ्यात जे अं, पाणी सुटून टायरमध्ये जे घाण अं, गोळ्या तयार होते त्या, आणि त्याच्यामुळे टायर चिटकून राहिलेलं असते गरमीमुळं. आणि ते आपल्याला आता खोलून पावडर मारल्यानं टायर फ्री होते. तर बघूया. हा भैया टायर बदलते तोपर्यंत आपण अं, तुम्हाला दाखवतो मी कुठं आहे आत्ता. मी आत्ता अ, नाकापल्लीच्या अलीकडं एक ढाबा आहे, अ, शेरे पंजाब, त्या ढाब्यावर उभा आहे. आणि सॉरी, आणि हा रस्ता आहे. अ, ह्या बाजूला जातोय अ, विशाखापट्टणम आणि ह्या बाजूला जातोय विजयवाडा. आणि हॉटेल आहे, कारवाले आहेत थोडे, ते कोल्हापूरची गाडी. आणि हा इथं तुम्ही बघाय, हे फास्टॅगची गाडी, हा ढाबा, इथे नाश्ता केला मी सकाळी. आणि ही आपली गाडी आहे. आता एक टायर खोललं आहे, दुसरं टायर पण खोलायला लागले. आणि मागचे पण टायर बदलायचे आहेत, अं, म्हणजे अं, आत फिरवून घ्यायचे आहेत, पावडर वगैरे मारायचं आहे. आणि हा ढाबा आहे असं तुम्हाला दिसतोय. तर बघूया जरा काय चाललंय यांचं. अं, गाडीचे टायर खोलले, एकात हवा भरायचं चालू आहे आणि आता दुसरं खोलायचं आहे, तुम्हाला दाखवतो त्यांचं चाललंय काय. हो, हवा सोडली याची. तर आपण इथं आता बसूया, चालू करायला चाललंय यांचं, हवा भरेल तेवढं. आणि अजून एक गाडी आली आहे आपल्याकडची, आपल्या गाव साईडची.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले टायर सगळे पलटी मारून पावडर मारून झाले ना. आता आपण अण्णाच्या दुकानातच बसलोय. अण्णा ते जॉक, माझा जॉक आहे, जाम चालला होता आणि त्याला जरा ऑइल पाणी करून द्यायला लागलेत. माझ्याकडे ऑइल नाही, त्यांच्याकडे आहे, ते म्हणले करून देतो. आणि अशा तऱ्हेने ऑइल करायला लागले त्यांना. बघा, त्यांच्याकडे ऑइल होतं, बनवून द्यायला लागले. आणि आज आजचा हा छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हा व्हिडिओ इथे संपत आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तो सगळे टायर पलटी मारून झाले, पावडर वगैरे मारलेले आहे आणि एका अण्णाच्या दुकानामध्ये बसलो आहे. आता आपलं सगळं झालेलं आहे आणि अण्णा आहे आणि माझा जॉक जाम असल्यामुळं त्याने जॉकमध्ये ऑइल वगैरे टाकून दिलेलं आहे. जॉक माझा फ्री करून दिला आहे. माझ्याकडे एकच जॉक होता आणि फ्री नव्हता, जाम झालेला. त्याला ऑइल नसल्यामुळं, जास्त दिवस त्याचा यूज नसल्यामुळं ते जाम झाला होता. त्याने ऑइल वगैरे करून दिले आणि आता आपलं सगळं झालं आहे. अजून अजून काय ऑर्डर मिळाली नाही. तर आता इथंच शेरे पंजाब ढाब्यावरच नाकापल्लीमध्ये उभा आहे. त्यांचं पैसे बिसे देऊया. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ होता, भरपूर दिवसांना माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि.